नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आम्ही निघालेलो आहे वॉटर पार्कला. तर खूप दिवसांपासून आमचा विचार चालू होता की वॉटर पार्कला जायचं, तर तो आज दिवस आलेला आहे. खरं तर रियांशसाठी आम्ही वॉटर पार्कला चाललेलो आहे, कारण त्याला पाण्यामध्ये खेळायला खूप आवडतं आणि वॉटर पार्कसारखी दुसरीकडे मज्जा नाही येणार, म्हणून आम्ही त्याला वॉटर पार्कला घेऊन जातोय. तर वॉटर पार्कच्या बाहेरच एक मंदिर आहे, शिव मंदिर. खूप सुंदर आणि खूप डेकोरेटिव्ह हे मंदिर आहे. तर सुरुवात मंदिरापासूनच होते आणि तिथून मागच्या साईडला मग water park आहे. गार्डन म्हणा किंवा खूप सारी फळांची झाडं पण आहेत. खूप छान वातावरण आहे तिथलं. तर हे मंदिर बघा किती सुंदर आहे. तिथे राम सीता, राम लक्ष्मण, गोमाता आणि बऱ्याच अजून मूर्ती होत्या. तर ते तिथलं दर्शन घेतलं आम्ही, मंदिर बघितलं आणि आता तिकीट काढून आम्ही वॉटर पार्कला जात होतो. तर थोडंसं अंतरावर आतमध्ये water park होतं, पण सुरुवातीला खूप छान अशी फळांची फुलांची झाडं होती. तर आम्ही सकाळी 10 वाजता निघालो होतो आणि घराच्या जवळच असल्यामुळे ना आम्ही लवकर पोचलो तिथे. आणि सुरुवातीला तिथे गेल्यानंतर नाश्ता करायचा होता, तर आम्ही गेलो पहिल्यांदा तिथे, नाश्ता करून घेतला आणि गाडी पार्कला लावायला जागा नव्हती म्हणून हे गाडी लावून आले. आणि आता बघा इथे आम्ही नाश्ता करून घेतला. नाश्त्यामध्ये पण छान असा नाश्ता होता, उपमा होता, पोहे होते, थोडेसे पापड आणि फरसाण पण होता आणि त्याच्यानंतर चहा कॉफी असं छान होतं नाश्त्याला पण. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि कपडे चेंज केले आणि बघा इथे इथून water park स्टार्ट होतं, ते खूप लांबपर्यंत आहे. तर सुरुवातीला छोट्या छोट्या राईड्स आहेत किंवा लहान मुलांना खेळण्यासारखं इथं पाण्यामध्ये आहे. तर तिथं आम्ही थोड्या वेळ म्हणजे जेवणाच्या टायमिंगपर्यंत आम्ही इथेच होतो. खूप छान वाटलं. लहान मुलं असतील ना तर आवर्जून मला वाटतं वॉटर पार्कला गेलं पाहिजे. तर बघा इथे आम्ही खूप एन्जॉय केला. एवढं असं मनसोक्त पाण्यामध्ये कुठे खेळायला मिळत नाही किंवा आपण आवर्जून कुठे पाण्यामध्ये जात नाही, तर water park हा एक चांगला ऑप्शन आहे असं मला तरी वाटतं. रेयांशला पण इतकं छान वाटत होतं ना वॉटर पार्कमध्ये, तर तिथे गेल्यानंतर तो तर ना बाहेर निघायलाच नको म्हणत होता. तर इतका एन्जॉय केला ना त्यांनी पण, खूप छान वाटलं त्यांना. आणि यांनी तर एकही राईड सोडली नाही. तर तिथेच ना अधूनमधून भूक लागली तर तिथे खाण्यासाठी ना बॉम्बे मिठा, आमच्या इकडे बॉम्बे मिठा म्हणतात, आणि पॉपकॉर्न होतं, म्हणजे कॉटन कॅन्डी आणि पॉपकॉर्न तिथे भेटत होतं, ते सुद्धा आपल्याला खायला मिळत होतं. किंवा लहान मुलांना काहीतरी खायची इच्छा झाली तर ते आतमध्ये पण होतं. तर बघा इथे काही राईड्स आहेत, त्या पण आम्ही खेळलो. आम्ही ना एक पण राईड सोडली नाही, प्रत्येक राईडचा एन्जॉय केला, लहान असो मोठी असो कुठलीच सोडली नाही, मी तर कुठलीच सोडली नाही. आणि विशेष म्हणजे ना मला तिथे जाऊन आल्यानंतर भीती वाटली आणि जाण्या अगोदर पण वाटत होतं थोडंसं रिस्की आहे, पण म्हटलं ठीक आहे एकदा बघायला काय जातंय, म्हणून मी तिथे जाऊन बघितलं. आणि एक जी राईड होती ती खूप भयंकर, मला इतकी भीती वाटली ना, मी आता ठरवलंच परत कधीच जायचं नाही, इतकी भीती वाटत होती. तर हे सुद्धा बघा किती छान एन्जॉय करतोय ना. तर चला आता आम्ही पण एन्जॉय करतो आणि भेटूया आता थोडंसं व्हिडिओच्या लास्टमध्ये.
मला पण जायचं आहे. व्हिडिओ काढते.
कम बेटा. चल बेटा.
दुपारी जेवण करायच्या टायमिंगला आम्ही पाण्यामध्ये खेळून खूप थकलो होतो आणि तिथं विश्रांतीसाठी ना काही बाज टाकले होते, बाजले टाकले होते, त्याच्यावर थोडासा आराम केला. आणि तिथेच बघा हे वेगळे पक्षी पण दिसले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते. आणि जेवण करून परत आम्ही पाण्यामध्ये तितकाच एन्जॉय केला.
तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पण वॉटर पार्कला गेला होता का? मला कमेंट करून सांगा आणि गेला असेल तर तुम्ही पण असाच एन्जॉय केला का हे पण सांगा. तर आमचा अख्खा दिवस पाण्यामध्ये वॉटर पार्कमध्येच गेला, पण असो, वर्षातून एखादा दिवस एवढा एन्जॉय केलाच पाहिजे. त्यामुळं एकदम टेन्शन फ्री होतं आणि एकदम रिलॅक्स होऊन जातं. तर रियांशला आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप छान वाटलं. तर असा एन्जॉय सगळ्यांनी केला पाहिजे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबते. चला बाय.